या ऋतूमध्ये रात्र फार मोठी असल्यामुळे विषय हेमंताचा चालला आहे. सो या ऋतूमध्ये रात्र मोठी असल्यामुळे सकाळी उठताच भूक लागते. कोणाकोणाला भूक लागते सकाळी उठल्याबरोबर? गुड. पण भेटत नसेल ना खायला. सो रात्र मोठी आणि थंडीची रात्र, वायू कोंडण्याची रात्र, आणि त्यामुळं सकाळी उठल्याबरोबर भूक लागते म्हणून लोक लाडू करून ठेवतात, बरोबर ना? जाग्यावरच हलत नाहीत पण दोन दोन लाडू खातात. म्हणजे व्यायाम नावाचा प्रकार जो हेमंतामध्ये सांगितला आहे तसा काही प्रकार आपण हे की नाही, पण ड्रायफ्रूटचे लाडू तयार झाले पाहिजे गोविंदराव, आहे की नाही? म्हणून शौच मुखमार्जनानंतर पहिल्याने क्षुधेची तृप्ती करून पूर्वोक्त विधीने वातग्न तेलाचा अभ्यंग करून टाळूस तेल जिरवावे व कुशल पुरुषांबरोबर कुस्ती खेळून पायाने अंग रगडून घ्यावे. किती सुंदर सांगितलं आहे की नाही? वाचलं तरी फील व्हायला लागलं. सत शिकले. विषय जर समजून घेतला फार छान आहे. मी नेहमीच म्हणत असतो की दिवाळीला आनंद का आहे? कारण त्याचं सेलिब्रेशन तसं आहे. त्याला दिवस नाही लागत, पण आपण दिवस पकडून काही काही गोष्टी सेलिब्रेट करतो. जर तुम्हाला सदोदित दिवाळी पाहिजे, I am talking about हेमंत ऋतू, जर तुम्हाला सदोदित दिवाळी पाहिजे तर दिवाळीच्या दिवशी आपण जे जे करतो, दीपावलीच्या सणाला आपण जे जे इव्हेंट्स करतो, काय काय करतो आपण? खरेदी करतो. पूर्वी खरेदी होत नव्हती, आत्ता आत्ता हे खरेदीचं जे काही लोन आणि क्लोन दोन्ही पसरलं आहे, कारण लोकांकडं चेंगळ जास्त झाली.
कारण पूर्वी दसऱ्याला जर एखाद्याला कपडे घेतले तर दिवाळीला दुसऱ्याला कपडे घेत होते. म्हणजे विवंचना नावाचा विषय हा म्हणजे थोडा जास्त होता. पण दिवाळी मात्र छान व्हायची. दिवाळीला काय होत होतं, आप्तेष्टांना आमंत्रण दिलं जात होतं. देतं कोणी आता? नाही. दिवाळीला काय होतं तर गोडधोड होत होतं. करतं कोणी आता? कोणीच करत नाही. दिवाळीला काय होतं, आपण पहाटे उठत होतो. किती वाजता? 4:30 वाजता. तुम्ही आजही 4:30 वाजता उठा, तुमच्या घरी दिवाळीच असणार आहे. एक दिवस तुम्ही जस्ट करून पहा की 4:30 वाजता घरातल्या सगळ्या लोकांना उठवा आणि त्यांना सांगा की आपल्या घरी उद्याला दिवाळी आहे. 4:30 वाजता उठल्यानंतर दिवे लावा, दिवे. नंतर मग अभ्यंग करा, अभ्यंग, अभ्यंग स्नान. मोती बीती नाही बरं गोविंदराव, कड लावली त्या मोतीनं. कारण हिवाळ्यातला वृक्ष आणि शीत गुणाला टॉलरेट करण्यासाठी म्हणून स्निग्ध आणि उष्ण गुणाचा अभ्यंग हे त्याच्या पाठीमागची थीम होती. आणि यांनी मात्र मोती आणली. कुठलीही साबण ज्याच्यात फेस निघतो त्या साबणेने ड्रायनेस येतं आणि जिथं जिथं वृक्ष हा गुण येतो त्या ठिकाणी कॅटाबॉलिझम येतं आणि जिथं जिथं कॅटाबॉलिझम म्हणजे सेल डिवायडेशन होतं त्या त्या ठिकाणी आयुष्य कमी होतं. मॉरल ऑफ the story, साबण लावल्याने 5 वर्ष आयुष्याचे कमी होतात. अभ्यंग झाला, मग उटणे लावले, बरोबर ना, स्नान केलं. आणि जर सकाळी समजा मधुर बहुल असा नाश्ता आहे ना, तर लाडू आहेत, बरोबर, दिवाळीचे वेगळे वेगळे खाद्यपदार्थ करून ठेवलेत बडल्या प्रेमाने, शिरा केलाय, बोटवे केलेत, तूप टाकून सकाळी 6:30 वाजता समोर आले. कसं वाटतंय? म्हणजे दिवाळीसारखं वाटतंय, फिलिंग यायला लागली की नाही? इन शॉर्ट, आप्तेष्टांना, मित्रांना फोन केलेत हॅपी दिवाळी म्हणून, काय चाललंय काय नाही. कधी करता तुम्ही फोन आजकाल? कोणाकोणाला फोन केलाय काय चाललंय म्हणून? आपलंच आपल्याला सुधरत नाही. ह्युमिड टेम्परेचर आहे सध्या, दमट वातावरण आहे, थकलेलं आहे मी, राईट? सो इतरांमध्ये गुंतल्यामुळे ॲज अ केअरिंग तुम्ही खुश राहता, हे दिवाळी शिकवते. सगळ्यांना बोलवून नाश्ता खाऊ घातल्यामुळे तुम्ही आनंदी राहता, ही दिवाळी शिकवते. सो हेमंत ऋतू आणि दिवाळी ती कधी पण सेलिब्रेट करता येते, परंतु आपण करत नाही. आणि त्यामुळं दिवाळी हा सण मॅसेज देणारा आहे, तसा दसरा हा सण पण मॅसेज देणारा आहे, नवरात्री पण मॅसेज देणारी आहे, होळी पण मॅसेज देणारी आहे. बरोबर ना? होळीला बोंबा का मारतात? म्हणतात ना बोंबाचा महिना वगैरे वगैरे. उत्क्लेश आहे. केव्हा येते होळी? वसंतामध्ये येते. वसंतामध्ये कफप्रकोप असताना आमाशय जे कफाचं स्थान आहे, कफाच्या प्रकोपाच्या कारणानं शैथिल्य आणि शोथ आमाशयाला झाल्यानंतर प्राणवह स्रोतस, जीव गुदमरणे, दम लागणे आणि अशा पद्धतीनं दम लागल्यानंतर जीव गुदमरल्यानंतर ओ बो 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 म्हणजे बोंब मारणे, श्वास बाहेर टाकणे. सो कल्चरमध्ये जी जी गोष्ट दिली आहे ऋतूनुसार, ह्या प्रत्येक गोष्टीला शिवरात्री कधी येते ते पाहून घ्या, नवरात्री कधी येते पाहून घ्या. त्या त्या काळामध्ये तुमच्या तुमच्या भागामध्ये तुमच्या तुमच्या घरी वडिलोपार्जित जे जे सल्ले आहेत त्या पाठीमागं सायन्स आहे आणि हे सायन्स ॲक्च्युअल तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसमध्ये वापरू शकता की यावेळेस ही गोष्ट का सांगितली, कानं का टोचले, नथनी का घातली, मर्मविज्ञान, अग्निकर्म का केलं, पोटाला का पोळवलं, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये ॲक्च्युअल सायन्स आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी असं लिहिलं आहे की वातग्न तेलांचा अभ्यंग करून, कारण त्या काळामध्ये वृक्ष प्लस शीत थंडीच्या कारणानं होणारा वाताचा प्रकोप ज्वर आणतो, तोही पित्तज्वर असतो. कसा? शीतवायूच्या स्पर्शाने पित्त कोंडल्या गेले, शीतवायूच्या स्पर्शांनी वृक्षगुणाचा प्रकोप होऊन ड्रायनेस आले. कुठे आलं ड्रायनेस? त्वचेला आलं, बहिर्वह स्रोतस, नाकाला, कानाला, गुदभागाला, प्रत्येक ठिकाणी ड्रायनेस आलं. संप्राप्ती कशी झाली मग? ती पित्तवातच झाली. आणि त्या कारणानं हेमोरेज नावाचा प्रकार त्या काळामध्ये पाहायला मिळतो. जर का मधुर रसाचं सेवन नाही केलं तर पित्तज्वर आणि रक्ताचा प्रकोप पाहायला मिळतो. आणि that's why त्याही काळामध्ये नाटकी लोक जे काही छोटं मोठं खातात आणि चिवडाच खातात. नाटकी हा शब्द का वापरला मी? मतितार्थ आहे, त्याच्या पाठीमागं एक वेगळा अर्थ आहे की त्यांना मधुर रस आवडतच नाही. मग अशा पद्धतीचा पित्ताचा कटुरसाचा भाग आणि त्यांनी सेवन केलेला आहार, झालेला प्रकोप, बाहेरचं वातावरण वृक्षगुणाचं, या सगळ्यांचा प्रकार जो आहे तो पित्तज्वराला क्रिएट करतो. म्हणून आपण त्या काळामध्ये तुम्ही पाहता किंवा सदोदितच आपण अभ्यंगम आचरित नित्य असं का म्हणतो? कारण अभ्यंग नावाची गोष्ट हेमंत क्रिएट करते. अभ्यंग नावाची गोष्ट अग्नीला प्रदीप्त करते. अभ्यंग नावाची गोष्ट सार्वदेहिक शुक्राला बल प्रदान करते. आणि अभ्यंग नावाची गोष्ट त्वचेला सुकुमारता देते. अभ्यंग नावाची गोष्ट एजिंग होऊ देत नाही. आणि that's why जी जी लोक नित्य अभ्यंग करतात, म्हणजे मी करतो पर्सनली, जर मी अभ्यंग नाही केला तर मला नक्की संध्याकाळी 4 वाजता अंग गरम झाल्यासारखं किंवा फ्युरिश वाटतं. त्याचा परिणाम असा होतो की मनावरती परिणाम होतो, कारण त्वचा हे मनाचं स्थान आहे. मग त्या दिवशी बोर फील होतं, समथिंग मिसिंग आहे असं वाटतं आणि त्याच्यानंतर वीकनेस फील व्हायला लागतं. म्हणून मग अभ्यंग करणाऱ्यांना ज्यांची म्हणजे सवय आहे अभ्यंगाची, ती लोकं अभ्यंग केल्याशिवाय राहू शकत नाहीत. म्हणून मग अभ्यंग करून टाळूस तेल जिरवावे, स्थान आहे पित्ताचं. कुशल पुरुषांबरोबर कुस्ती खेळून पायाने तेल रगडून घ्यावे. केरलियन पद्धतीमध्ये हे चालतं, पायाने तेल रगडणं. आपल्या इकडं तो प्रकार नाही, तो एक कलेचा भाग आहे. पण पायांचं जे प्रेशर आणि इतर सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे कधी जर तुम्ही करून बघितलं तर तो अतिशय छान असा उपक्रम आहे. म्हणून हेमंत जगण्यासाठी आहे, हेमंत शुक्रासाठी आहे, हेमंत उत्पत्तीसाठी आहे, हेमंत आनंदी राहण्यासाठी आहे. म्हणून हेमंत ऋतूची चर्या ही ॲक्च्युअल सुखासाठी आहे. Thank you.